मग बाजू हा किंवा डोईना मला ग बाई जायचं काळूबाईला. विवेकजी आलेच, चिरंजीव आहे. क्या बात, क्या बात. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. असं माणूस पाहिजे बघा, आवाज दिला की हजर. त्यांना माहिती आहे कार्यक्रम आपण घेतलेला आहे म्हणून आपणच आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. जय मल्हार. जोरदार टाळ्या. आता यात हसायचं काय आहे का खरं सांगा? म्हणजे आपला पावर निघून जा म्हणून हसतात त्या, पावर निघून जाऊ द्यायचा नाहीये. आणि तुम्हाला नाचावं तुम्ही असं मी या ठिकाणी गाणं म्हणणार आहे. दोन कलवाऱ्या साहेबांच्या आजूबाजूला या, म्हणजे भेव वाटत नाही. भेट नाही ना, काय भ्यायची गरज आहे? भ्यायचं काम नाही. म्हणून अग मंगळवारी या या भक्तादारी, देव देव तुझा ग केला, हा भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव गयाला. मग मग कस नेत्राव कस
तुम्ही म्हणाल तसं,
चिरंजीव साहेब म्हणतील तस
कराय.
मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी या भक्तादारी, अग मंगळवारी भक्तादारी, देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव गयाला. मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. हो द्या धिंगाणा. सरा रांगोळीचा केलाया ताट, मधुमधी बाई मांडलाया पाट. येडू सारी आलिया घरी, येडू सारी आलिया घरी, सुखाचा क्षण आला. कार्यक्रम कसा आहे? छान आहे ना? करू देत नव्हते हे आणि त्यांचं जोड करी म्हणले बंद करा म्हणले कार्यक्रम, म्हणले का नाही? मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. सुप्रिया झोप रे. क्या बात है, क्या बात है, क्या बात. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. हळू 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 चल ग काळू नारळी बनात, हळू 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 चल ग काळू नारळी बनात, अगं बया नारळी बनात, बया बया नारळी बनात.
काळूबाईच्या नावानं.
चांग भलं काळूबाईच्या नावानं. महिला मंडळ चांग भलं मनाला काही लाज आहे का सांगा? काही लाजायची गरज आहे? काहीच लाज नाहीये. देवाचं नाव घ्यायला लाज नाही वाटली पाहिजे. जोरदार सर्वांनी आईच्या नावाचा उद्गार गाजवायचा आहे. काळूबाईच्या नावानं. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू निमुनी मनात, हळू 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 चल ग काळू निमुनी मनात, अगं बया निमुनी मनात, बया बया निमुनी मनात.
काळूबाईच्या नावानं.
चांगलं. मग बाजू हा किंवा डोईना मला ग बाई जायचं काळूबाईला, बाजू हा किंवा डोईना मला ग बाई जायचं काळूबाईला.
बाजूवाची माझं डोईला, मला जायचं काळूबाईला.
हा किंवा डोईना
मला ग बाई जायचं काळूबाईला.
मला जायचं काळूबाईला, मला जायचं काळूबाईला, मला जायचं काळूबाईला, मला जायचं काळूबाईला. हा देह तिला सारा वाहिला, मला ग बाई जायचं काळूबाईला. बाजू हाती वजा डोईला, मला ग बाई जायचं काळूबाईला.
मला ग बाई जायचं काळूबाईला.
हाती वजा डोईला,
मला ग बाई जायचं काळूबाईला.
हो.